32 वर्षांच्या प्रदीर्घ सेवेनंतर सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक साजिद सय्यद यांची सन्माननीय सेवा निवृत्ती. सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक साजिद सिकंदर सय्यद यांनी पोलीस विभागात 32 वर्षे कर्तव्यनिष्ठ, प्रामाणिक आणि निष्ठेने सेवा बजावल्यानंतर दिनांक रोजी सन्मानपूर्वक सेवा निवृत्ती घेतली. श्री सय्यद यांनी आपल्या सेवाकाळात पोलीस मुख्यालय धुळे तसेच पिंपळनेर, सोनगीर, थाळनेर, शिरपूर व साक्री या पोलीस ठाण्यांमध्ये उल्लेखनीय सेवा बजावली. त्यांनी आपल्या संयमित व शांत स्वभावामुळे आणि कार्यक्षमतेमुळे सहकाऱ्यांमध्ये तसेच जनतेमध्ये विशेष स्थान मिळवले. सेवानिवृत्ती निमित्ताने सहकारी अधिकारी व कर्मचारी यांनी त्यांचा सत्कार करून भावनिक निरोप दिला. त्यांच्या पुढील आयुष्यासाठी निरोगी, आनंदी आणि यशस्वी निवृत्त जीवनाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. Media Live साठी रफिक शेख, साक्री, धुळे.